असेल, कर्जत कॉन्क्रिटीकरण असेल, कर्जत ते मुरबाड कॉन्क्रिटीकरण असेल, कर्जत ते खोपोली कॉन्क्रिटीकरण असेल, हे सारे रस्ते आपण कॉन्क्रिटीकरण केले.
हे आता कर्जत मुरबाड कशेळे हा रस्ता 2013ला मंजूर झाला आहे. बातम्या येऊ द्या मात्र.
परंतु या ब्रिजची निविदा मागच्या वेळेला सुद्धा निघालेली होती, परंतु आर्च ब्रिज असल्यामुळे ते कोणताही कॉन्ट्रॅक्टर या ठिकाणी भेटत नव्हता आणि त्यानंतर सुद्धा याचा पाठपुरावा करून कोणत्याही परिस्थितीमध्ये हा ब्रिज झाला पाहिजे या दृष्टिकोनातून सातत्याने प्रयत्न करून ते रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी या ठिकाणी इंडस्ट्री आणली पाहिजे, त्यासाठी प्रयत्न केला पाहिजे.
7
किंवा खालापूरमध्ये जी इंडस्ट्री आता बंद आहे त्या ठिकाणी ती कशा पद्धतीने पुनर् चालू करता येईल यासाठी शासनाच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहे. आणि त्या माध्यमातून माझ्या ह्या मतदारसंघातील युवक जे काही आता बेरोजगारांनी करत आहेत यांना रोजगार देण्यासाठी आपण त्या ठिकाणी या ठिकाणी मी प्रयत्न करणार आहे.
किती लोकांना रोजगार दिला कर्जत खालापूरमध्ये? पुढे आमचे अध्यक्ष बैलमारे साहेब, किती लोकांना रोजगार दिला? बैलमारे साहेब गेले का? रोजगार द्यायचं सोडून रोजगार बऱ्याच कंपन्या पळून गेल्या आपल्या तालुक्यामधून, मतदारसंघामधून. एकही 5 लोकांनाही परमनंट केलेलं नाही. मागच्या वेळी तुम्हाला माहिती असेल, निमको कंपनी आहे, मला वाटतं सातगाव आपल्या वावोशी पट्ट्यामध्ये, त्या निमको कंपनीमध्ये यांनी 100 लोकांचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं. 100 लोकांचं कॉन्ट्रॅक्ट घेतल्यानंतर 100 लोकांची कधी युनियन लावली. युनियन लावल्यानंतर 100 लोकांना परमनंट करायचं सोडून त्या लोकांना कामावर घरी बसवलं आणि हेच कुंभोडच शेत खायला लागलं. या पुढचं
त्यानंतर पेन अर्बन बँकेचा प्रश्न आहे जो आतापर्यंत 10 वर्ष सुटलेला 80,000 खातेदार या मतदारसंघात आहेत. 80 ते 90,000 खातेदार या मतदारसंघात गोरगरीब जनता आहे ती, ज्या जनतेने आतापर्यंत या मतदारसंघातले अनेक आमदार निवडून दिले, या मतदारसंघातून अनेक आमदार निवडून दिले, परंतु या 10 वर्षात संघर्ष करायला एकही त्यातला लोकप्रतिनिधी त्यांच्याबरोबर उतरलेला नव्हता. हे शोकांतिक आहे. आणि म्हणूनच यावेळेस कुठल्याही परिस्थितीमध्ये मुख्यमंत्र्यांनी मागच्या 5 वर्षापूर्वी सुद्धा शब्द दिलेला होता की तो पेन अर्बनच्या बँकेचा प्रश्न आम्ही सोडून देतो म्हणून, तो सुद्धा अजूनपर्यंत प्रलंबित आहे. 10 वर्षापूर्वी विरोधी पक्षाचा आमदार या ठिकाणी होता, त्यांची राज्यात सत्ता सुद्धा त्यांची होती आणि त्यावेळेस तो प्रश्न ताजा होता, त्यावेळेस प्रॉपर्टीचे रेट सुद्धा चांगले होते. कदाचित तो प्रश्न त्याच वेळेस सुटला असता तर कदाचित ते 90,000 जे खातेदार आहेत त्या खातेदारांना त्या ठिकाणी न्याय मिळाला असता. परंतु आतापर्यंत 90,000 खातेदार, अनेक खातेदारांनी आत्महत्या केल्या, अनेक जणांची कुटुंब उद्ध्वस्त झाली, आपल्या मुलींच्या लग्नासाठी ठेवलेले पैसे त्या ठिकाणी पूर्णपणे हे केले. शिशिर धारकर हा राष्ट्रवादीचाच त्या ठिकाणी नेता होता, राष्ट्रवादीचेच आमदार या मतदारसंघातले त्यावेळेस ते इथे होते. हा प्रश्न त्यांना ताबडतोब मार्गी लावता आला असता, परंतु सगळे ते एकत्रपणे मिळालेले होते आणि मिळूनच ते एकत्रपणे झालेलं ते कृत्य होतं. ते अतिशय या मतदारसंघातील जनतेला एक फसवणूक होती आणि म्हणूनच यावेळेस कुठल्याही परिस्थितीमध्ये पेन अर्बनचा जो प्रश्न आहे तो सुद्धा मार्गी लावण्यासाठी मला शर्थीचे प्रयत्न करावे लागतील, परंतु ते मी करणार आहे. तज्ज्ञ वकिलांची टीम उभी करून कोर्टाच्या माध्यमातून सुद्धा लढणार आहे, शासनाच्या माध्यमातून सुद्धा लढणार आहे. पण ही लढाई मी शेवटपर्यंत चालू ठेवणार, जोपर्यंत त्या खातेदारांना न्याय मिळत नाही तोपर्यंत ही लढाई सुरूच राहील आणि ते मी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहे. अनेक
आता आपण बघितलं असेल, पेण अर्बन बँकेचा आमदार साहेबांनी विषय घेतला, त्यामध्ये त्यांनी सांगितलं का पेण अर्बन बँकेच्या ठेवीदारांना मी त्यांच्या समस्या सुटेपर्यंत त्यांच्याबरोबर तज्ज्ञ वकिलांची टीम लावणार आहे. परंतु या 5 वर्षामध्ये त्यांनी असं पण सांगितलं, या आधी जे आमदार होते त्यांनी काहीच केलं नाही, असे महेंद्र थोरवे बोलले. ऐकलं ना तुम्ही? या आधीचे जे आमदार होते त्या आमदारांनी काहीच केलं नाही, सगळं या महेंद्र थोरवेनीच केलं 5 वर्षामध्ये. या 5 वर्षामध्ये पेण अर्बनची एकही बैठक लावली नाही. मला वाटते 2-3 महिन्यापूर्वी पेण अर्बन संघर्ष समिती माझ्याकडे आली होती. त्यानंतर मला त्यांनी सांगितलं, या 5 वर्षामध्ये आम्हाला कोणीच आमच्यासाठी प्रयत्न केला नाही. आमदार साहेब सत्तेमधले आमदार होते, त्यांच्याकडे आम्ही अनेक वेळा गेलो, पण आम्हाला कुठल्याही प्रकारचं असं भरीव आश्वासन दिलं नाही. मी त्यांना त्यांच्याकडे थोडा वेळ मागितला. मी maharashtra राज्याचे सहकार मंत्री यांचा वेळ घेतला आणि मंत्रालयामध्ये संघर्ष समिती आणि त्यांचे बँकेचे प्रमुख ठेवीदारांना घेऊन गेलो. त्यामध्ये पत्रकारांनी ती बातमी सुद्धा तयार मागच्या वेळी केली होती. लोकसभेच्या निवडणुकीच्या मला वाटतं अगदी महिनाभर अगोदर सहकार मंत्र्यांबरोबर चर्चा झाल्यानंतर पॉझिटिव्ह चर्चा झाली. मला वाटतंय संघर्ष समिती त्यांच्या चर्चेमध्ये खुश झाली होती आणि त्यांनी सांगितलं का लवकरात लवकर आपण हा मार्ग काढू. त्यानंतर लोकसभेची आचारसंहिता लागली आणि त्यांनी मधल्या काळामध्ये त्यांना जी पूर्तता पाहिजे होती, त्यांना सहकार मंत्र्यांचं पत्र पाहिजे होते, ते सुद्धा कोर्टासाठी मी त्यांना फोन करून, त्यांच्या PA phone करून त्यांना ते पत्र देण्याचं काम केलं. त्यांची केस लवकरात लवकर मार्गी लागावं म्हणून सरकारी वकिलाची नेमणूक केली आणि परत आपला आता विधानसभेची आचारसंहिता लागली म्हणून ते काम प्रलंबित राहिलंय. पुढच्या काळामध्ये नक्की मी ते सोडवण्यासाठी नक्की प्रयत्न करणार आहे. मला त्या संघर्ष समितीने सांगितलं, भाऊ या 10 वर्षामध्ये 14 वर्ष होऊन गेले, 14 वर्षामध्ये सहकार मंत्र्यापर्यंत आम्हाला आजपर्यंत कोणीच आणलं नव्हतं.
त्यांची समोरासमोर बैठक आमच्याबरोबर कोणीच लावली नव्हती, परंतु सुधाकर घारेंच्याकडे कुठलं पद नाही, तो एक साधा कार्यकर्ता आहे. पण एक कार्यकर्त्यांनी आमची सहकार मंत्र्यांसमोर बैठक लावली आणि बरेच विषय मार्गी लावण्याचा सहकार मंत्र्यांनी त्यांना शब्दही दिला होता. परंतु पुढच्या काळामध्ये आमदार साहेबांचा 2019चा जो जाहीरनामा आहे तो जनतेसाठी मला पूर्ण करावा लागेल, यासाठी मला या जनतेची साथ लागणार आहे. तर आमदारांनी जो जाहीरनामा काढला होता तो जाहीरनामा त्याचा एकही प्रश्न त्यांनी मार्गी लावलेला नाही. त्यांचा जाहीरनामा आपल्या जाहीरनाम्यामध्ये अजून ऍड करू आणि दोन्ही जाहीरनामा पुढच्या 5 वर्षामध्ये कसे आपण पूर्ण करण्यासाठी नक्की प्रयत्नशील राहू. अजून पुढचं काही दाखव.
मी प्रत्येक ठिकाणी स्वतः उभं राहणार आहे. मला स्वतः ते उभं राहून मला त्या ठिकाणी क्वालिटीचं काम नसेल तर मी ताबडतोब त्या ठिकाणी ॲक्शन घेणार आहे. यापुढे चालणार नाही. जे पैसा आहे तो जनतेचा आहे, जनतेचा पैसा ती कामं करून जनतेची कामं करण्यासाठी दिलेला पैसा आहे. आता एकदा केलेली कामं कमीत कमी 5-10 वर्ष कामं टिकली तर पाहिजे त्या ठिकाणी. एक वर्षात पुन्हा एक पावसाळा संपला का पुढच्या पावसाला पुन्हा त्याच्यावरती खड्डे भरायचा काय महिना मिळाला पाहिजे. हीच आतापर्यंत चाललेली ही PWDची ही परिस्थिती आहे, ती बदलायची मला कुठल्या परिस्थितीमध्ये.
आता तुम्ही बघितलं का, मागच्या लोकांनी केलेली कामं एका वर्षात वाहून गेली. मला PWDची जी प्रथा आहे ती बदलायची आहे, परंतु 6 महिने यांनी केलेली कामं 6 महिनेही टिकली नाही. कारण यांनी काय त्याच्या पाठीमागचं जे कट कारस्थान केलं होतं, मी आणि भाई बोललो तर ते आमची तक्रार केली काय कमिशन खातात. आता मी नाही हे सांगत, हे ठेकेदार आम्हाला सांगतायत कमिशन कोणतरी खातात, तर कोण खाते ते आता शोधावं लागेल. यांनी जे रस्ते केले मला दाखवा, त्यांनी एक रस्ता केला काय? त्यांच्या भाच्याने मधल्या काळात सांगितलं होतं का जिथे सुधाकर घारे राहतात तिथे तो रस्ता आमदार साहेबांनी केलाय. मला वाटतंय त्यांच्या भाच्याला मी सांगेल एक दिवस वेळ मिळाला तर बाबा या खोंड्यात जाऊन बघ, तुला सुधाकर घारेंच्या घरापर्यंत जाईपर्यंत किती वेळ लागेल हे तुम्ही त्यांनी शोधावं. कारण आपण या तालुक्यामध्ये या 5 वर्षामध्ये पुढची मी तुम्हाला 8 दिवसामध्ये परत पत्रकार परिषद घेईल, परत तुम्हाला सांगेल. तर आता हे 2900 कोटी रुपयाचा निधी तर इथेच संपलाय. तुम्हाला मी दाखवलं त्यांच्या त्यामध्ये 1400 कोटी, 1800 कोटी, 7 कोटी, हा 2900 इथे संपलाय. आता उद्या ते नवीन, उद्या 100% तुम्हाला बोलवणार, तुम्हाला सांगणार आम्ही ही कामं केली. मग ती ती कामं जी केली असतील परत आपण तिथे जाऊ, ती कामं कशी झाली तीही आपण परत एक चेक करू, बरोबर ना? ते तुम्हाला 100% सांगणार का आम्ही बाबा हा रस्ता केला, मग तो कधी केला तो शोधू, त्यांच्या इंजिनियरला तिथं बोलून घेऊ, बाबा याची देखभाल आहे का नाही या रस्त्याची, हा किती वर्षासाठी हा रस्ता केला होता का 6 महिन्यासाठी केला. त्यांनीच सांगितलं का बाबा इथले ठेकेदार असे आहेत का रस्ता केल्यानंतर पुढच्या पावसाळ्यात त्यांना खड्डे भरायचं काम भेटलं पाहिजे. मग आता ह्यांना काय भेटलं पाहिजे हे सुद्धा आपल्याला शोधावं लागेलच ना. उद्या तुम्हाला सकाळी 10 वाजता आमंत्रण येणारच आहे, एवढं बघितल्यानंतर. आता हे सगळं जो भ्रष्टाचार नाही, मग हा भ्रष्टाचाराचं काय आहे सांगा तुम्ही मला.
हा जाहीरनामा जो होता या जाहीरनाम्यामधलं एकही काम यांनी केलेलं नाही. फक्त लोकांची फसवणूक केली, स्वतःचा फायदा कसा होईल हे पाहिलं. त्यांचे जे काही भरत भाईंनी मला वाटतं काल एक छोटीशी पत्रकार परिषद घेतली, तिथेही भाईंनी सांगितलं तर बाबा या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी जरी त्यांच्या लोकांनी जे काही बोलले होते आणि त्यांना मी उत्तर द्यावं असं मला उचित वाटत नाही, कारण त्यांना भाईने आमच्या काल त्यांचा बरोबर कार्यक्रम केलाय, त्यामुळे सगळ्यांनीच सगळ्यांच्या विषयावर बोलायची गरज नाही. परंतु त्यांनी जी कामं सांगितली ती कामं जनतेच्या हिताची कामं होती असं मला वाटत नाही. कर्जत खालापूरमधली जी कामं असतील, मला वाटतं आज सासगावकडून तुमच्या आडोशीकडे जाणारा रस्ता असेल तो किती वर्ष प्रलंबित आहे. मला वाटतं 10 ते 15 वर्ष मी त्या रस्त्याने जातोय, पण आज पण तो रस्ता तो पूर्णच होऊ शकलेला नाही. तर आपल्या कैलासजी मोरे असतील, अनेक ती त्यांची संघर्ष समिती असेल, त्या संघर्ष समिती कर्जत शहरामध्ये अनेक विकास कामाच्या बाबतीत अनेक वेळा ते उपोषणाला बसली होती. त्यामध्ये MECPचे प्रश्न असतील, भुयारी गटराचे प्रश्न असतील, अनेक विषय असतील. खोपोलीमधला मला वाटतंय 180 कोटी रुपयाचं जे भुयारी गटर होतं ते भुयारी गटर पण कोणी मंजूर करून आणलंय, त्याचं काम कोण करतंय, त्याचा मलिंदा कोण खातंय, हे सुद्धा आपल्याला पत्रकार बंधूंनी शोधावं लागेल. कारण आपल्याला त्यांनीच सांगितलं क्वालिटीचं काम झालं पाहिजे. क्वालिटीचं काम होण्यासाठी तुमची मला मदत लागेल, कारण जी जी कामं त्यांनी केल्यात ती कामं खरंच क्वालिटीची आहेत का नाही आपल्याला त्याचं थर्ड पार्टी इन्स्पेक्शन करावं लागेल, त्याचं ऑडिट घेऊन ऑडिट करावं लागेल. त्यासाठी मी प्रशासनाकडे मागणी करणार आहे, ज्या ज्या कॉन्ट्रॅक्टरने जी जी कामं केल्यात त्याचं थर्ड पार्टी इन्स्पेक्शन व्हावं, त्याचं ऑडिट करावं, ते किती वर्षासाठी ते काम, त्याचं किती वर्षासाठी ते काम आहे, त्याची देखभाल काय आहे, ते किती वर्ष टिकलं पाहिजे, त्याचं एस्टिमेट मागेल मी. एस्टिमेटमध्ये ते एस्टिमेटप्रमाणे काम झालंय का, पण झालं असेल तर ते कामाची क्वालिटी का खराब होती. भाईंनी मागच्या काळात सांगितलं होतं, जर आपल्याला लागून जो मुरबाड मतदारसंघ आहे, मुरबाड मतदारसंघामध्ये रस्ते जर चांगले राहू शकतात तर कर्जत मतदारसंघामध्ये रस्ते खड्डेमय का आहेत हे सुद्धा आपल्याला शोधावं लागेल. त्यांनी मगाशी सांगितलं का मी पेज नदीचं पाणी, त्याचा जोड नदीचा प्रकल्प तयार करेल आणि तुम्हाला सुगव्या साईडला ते पाणी फिरवेल, इकडे पाणी फिरवेल, पण हे कुठलंही काम त्यांनी केलेलं नाही, रोजगार कुठल्याला दिलेला नाही. जी जी कामं त्यांनी सांगितली ती कामं त्यांचं एकही काम त्यांच्या काळातलं नाही आहे. ती मला वाटतं आदरणीय लाड साहेबांच्या काळामधली बरीच कामं आहेत. आणि आमच्या वासरे खोंड्याचा कोंढाणा धरणाचा विषय त्यांनी घेतला तर मी त्यांना सांगेल, त्यांना वासरे खोंड्याचं सर्व आमच्या वासरे खोंड्याचे प्रमुख पदाधिकारी असतील, सर्व माझे कार्यकर्ते असतील, आदरणीय लाड साहेब सुद्धा असतील, त्यांचं मोठं योगदान त्या कोंढाणा धरणाला आहे. यांनी फुकट आपलं काहीतरी सांगून आपली व्हॅल्यू वाढवून घेऊ नये. यांनी जी प्रमुख कामं सांगितली ही प्रमुख कामं मी आपल्या समोर मांडलेली आहेत. तुम्हाला जर काही मला विचारायचं असेल यानंतर तुम्ही विचारू. एक मिनिट बहिणा म्हणून एक मिनिट.
झालेल्या कामांसंदर्भात जी मंजूर कामं आहेत त्या संदर्भात सुद्धा मी आपल्याला सर्व माहिती या ठिकाणी दिलेली आहे. परंतु भिसेगावच्या ग्रामस्थांनी सातत्याने पाठपुरावा केलेला आणि आदरणीय कैलासवासी आनंद काका जोशी यांनी जो संघर्ष या ठिकाणी केलेला होता तो कर्जत ते भिसेगाव हा भुयारी मार्ग हा सुद्धा काल मंजूर करून घेतलेला आहे. आणि त्याची तसे आपण आदेश आमचे MMRDचे असणारे MMRDचे देवरे साहेब यांनी त्याचं पत्र सुद्धा रेल्वेला पाठवून दिलेलं आहे. रेल्वे ते काम तात्काळ त्या ठिकाणी करून देणार, त्याचा निधी सुद्धा मंजूर करून त्या ठिकाणी दिलेला आहे. ते सुद्धा टेंडर होऊन लवकरात लवकर ते काम सुरू होईल आणि हे काम सुद्धा कर्जतकरांसाठी, भिसेगावकरांसाठी ऐतिहासिक काम म्हणून ओळखलं जाईल.
हे काम सुद्धा आपल्या सर्वांना माहिती आहे. आपल्या कर्जत नगरपालिकेच्या नगराध्यक्षा सौभाग्यवती सुवर्णाताई केतन जोशी या आपल्याला याच्या बाबतीत सविस्तर माहिती देतील. त्यांनी हे काम मंजूर करून आणलं होतं, ते थांबवण्याचं पाप कोणी केलं हे सुद्धा आपल्याला सुवर्णाताई आपल्याला नक्की सांगतील. त्याला नाव कोणाचं द्यावं ह्या कारणावरून हे काम कोणी थांबवलं हे आपल्याला जनतेला सर्वांना माहिती आहे. ही सर्व जी केलेली ज्या पोकल घोषणा होत्या त्या सगळ्या पोकल घोषणा खोट्या आहेत, आपल्याला मी अगदी पुरावेसहित सिद्ध करून दाखवले आहेत. आणि या बाबतीत जर तुम्हाला काही माझ्याशी बोलायचं असेल तर आपण एक मिनिट भरत भाई,
काल चुकून माझ्याकडून एक विषय राहिला. एका खोट्या केसमध्ये मला आदरवाडी कॉलेजमध्ये जावं लागलं. आदरवाडी कॉलेज माहिती असेल तुम्हाला. आदरवाडी कॉलेजमध्ये मी एक 3-3.5 महिने होतो. तिथे मी गेल्यानंतर माझा धाकटा मुलगा त्यावेळी सेकंड इयरला शिकत होता, ज्याचं नाव परेश आहे. सेकंड इयर इंजिनिअरिंगचं करीत होता. त्याला बोलून घेतला गणेश शेंडेच्या माध्यमातून. गणेश शेंडे हा माझा भाचा आहे. आणि त्याला घरी बोलून सांगितलं, तुझ्या पप्पांना मी सोडवतो, तू मला 11 लाख रुपये आणून दे. माझ्या मुलाने याच्या दारात त्याच्या दारात मित्रांच्याकडे गोळा करून 11 लाख रुपये त्या महेंद्र थोरवेला दिले. तर त्यांनी कुठे वापरले कुठे नाही, पण माझ्या मुलाची मात्र त्यावेळी त्याने फसवणूक केली. हा माझा कालचा राहिलेला विषय पत्रकारांच्या समोर मी विषय करतो.
तुम्हाला मला काय विचारायचं असलं विचारू शकता. कसं आहे, आमदार साहेबांनी त्यांच्या बाईटमध्ये सांगितले, भाषणामध्ये सांगितले, ते तुम्हाला मी ऐकवलं सुद्धा का इथल्या ठेकेदार मंडळींनी आजपर्यंत दर्जेदार रस्ते केले नाही. 6 महिन्यात ते रस्ते खराब झाले, नंतर त्यांना पुढच्या काळामध्ये खड्डे भरायचं काम मिळालं पाहिजे, यासाठी अनेक वेळा हे ठेकेदार असे काम करत असतात. पण पुढच्या मी आमदार झाल्यावर मी असं करून देणार नाही. 5 वर्षामध्ये त्याच्यापेक्षा बिकट परिस्थिती झालेली आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं मगाशी का त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं का आम्ही हे काम केलं, तर मी ते काम तुम्हाला दाखवायला घेऊन जाणार आहे. मी काय आजपर्यंत कोणाच्या पोटावर पाय देण्याचं काम केलेलं नाही आणि मला ते ह्या पुढेही करायचं नाही. ठेकेदार कंपनी असेल पण ते काम आपल्या प्रशासनाचं आहे, त्या त्या एजन्सीचं आहे. त्या एजन्सीला बाकी मी नक्की सूचित करील का बाबा आपण चांगल्या क्वालिटीचं काम करून घ्यावं. पण एखाद्या गरीब माणसाने टक्केवारी देऊन जर काम घेतलं असेल त्याला विचारला अजून अडकवण्याचं हे माझं काम नाही आहे. परंतु त्यांनी जी कामं त्या तालुक्यामध्ये दिली असतील त्यांना त्यांनी सांगितलं का आम्ही हे काम केलं, त्यांनी त्यांची लिस्ट जाहीर करावी. मग त्या लिस्टप्रमाणे आपण त्या गावात जाऊ, ते काम बघून घेऊ, ते काम नक्की दर्जेदार आहे का, दर्जेदार असेल तर त्यांचं स्वागत करू, दर्जेदार नसेल तर त्याच्यावर तक्रार करू. यासाठी आपण सर्वजण मला साथ द्यावी अशी आपल्या सर्व पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे.
भाऊ, तुम्ही आता लावरे तो व्हिडिओ मनसे स्टाईल मध्ये आता फोन कॉल करताय. मनसेचा पाठिंबा मिळाल्यानंतर ही कल्पना सुचली आहे की आधीपासून काही प्लॅन होता?
मनसेचा पाठिंबा मला काल मिळाला आहे आणि आमचं मी तुम्हाला मागेच बोललो होतो, मग किती महिन्यापूर्वी बोललो होतो, एक महिन्यापूर्वी सांगितलं होतं का मी तुम्हाला त्यांची जी कामांची यादी ती वाचून दाखवेल आणि त्यांचा जाहीरनामाही वाचून दाखवला. त्यांनीच सांगितलं, मी काही बोललेलो नाही. त्यांची बाईट लावून तुम्हाला दाखवलं बाबा हे काम मी केलं, तो म्हणतोय मी त्यांना तुम्हाला अगदी ऑर्डर सकट घेऊन आलेलो आहे, तुम्ही ती चेक करा आणि तुम्हाला एक एक कॉपी बरोबर घेऊन जा सर्वांना. अरे ही कामं मी दाखवलेत ना, ही 29,000 कोटीची कामं आहेत आणि त्यांनी हिशोब द्यायचा तो मी आमदार होतो, त्यांनी भाषण केलं. तुम्ही त्यांच्याकडे आज जाऊन प्रश्न विचारा त्यांना.
आपण मगाशी म्हणले की खालापूरमधील 15 वर्ष झाले तो रस्ता झाला नाही, पण आपण ज्या पक्षामध्ये होता त्या पक्षाचे पालकमंत्री सुद्धा राहिलेले आहेत, मग आपण का त्या त्या रस्त्याकडे लक्ष दिलं?
मी रस्ता झाला नाही, कोणी केला नाही, ज्यांनी केला नाही त्या दोघांना मी सांगेल, परंतु रस्ता होणं गरजेचं आहे. 5 वर्षामध्ये महेंद्र थोरे मगाशी बोलले, 10 वर्षापूर्वी जे आमदार होते ते काहीच काम केलं नाही, तुम्हाला व्हिडिओ दाखवला मी, पण हे 5 वर्षानंतर आल्यावर का केला नाही हा जरा मी माझा प्रश्न आहे. माझा विषय असा होता, त्यांनी काय सांगितलं, 10 वर्षामध्ये ज्या पूर्वीच्या आमदारांनी काहीच केलं नाही आणि हे म्हणतायत का मी 5 वर्ष आलो हे करेल, मग ह्यांनी का केलं नाही तो? मी बस का?
भाऊ, आमदार म्हणून तुम्ही आता 100% येणार आहात, तर भविष्यामध्ये खालापूर, कर्जत खालापूरमध्ये ज्या कंपन्या ज्या डबघाईस आलेल्या आहेत, आत्ताच पार्ले कंपनीमध्ये 350 कामगारांना काढलेले आहेत दिवाळीच्या ऐन मोक्यावरती, तर I hope मी अशी अपेक्षा करेन की तुमच्या येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्ही त्या कामगारांना न्याय मिळवून द्याल आणि काही जे डबघाईला आलेल्या कंपन्या आहेत त्या तुम्ही लक्ष घालाल. असं काय प्लॅनिंग वगैरे केलेलं आहे का?
100% माझं विजनच असं आहे, रोजगार हा माझ्या मतदारसंघातल्या तरुणांना तरुणींना मिळाला पाहिजे. त्यासाठी फक्त तरुणांची बाजू न घेता त्या कंपनीचं सुद्धा मी स्वागत करेल. कंपनीवाल्यांना सुद्धा दोघांचा समन्वय राखून आपल्या मतदारसंघामध्ये MIDC टिकली पाहिजे, कंपन्या टिकल्या पाहिजेत आणि आपल्या तरुणांना रोजगार, परमनंट स्वरूपाचा रोजगार मिळाला पाहिजे, यासाठी मी नक्की प्रयत्न करेल. ज्या ज्या कंपन्या कोणाला घाबरून कोणाच्या त्रासाला कंट्रोल केल्या असतील त्यांना मी परत एकदा आपल्या मतदारसंघामध्ये आणण्यासाठी त्यांना एक त्यांचं स्वागत करेल.
कर्जतकरांसाठी आपण नवीन कामे कोणती आणणार आहात?
माझा जाहीरनामा आपण वाचला असेल. आता मला आमदारांचा एक जबाबदारी वाढली, त्यांचाही जाहीरनामा मला पूर्ण करायचा आहे. त्यांनी 2019चा जो जाहीरनामा दिला तोही जाहीरनामा त्यांनी लोकांना दिला. मला लोकांची फसवणूक करायची नाही. माझ्या जनतेसाठी मी ही निवडणूक लढवतोय. माझी मतदारसंघामधली जी सर्वसामान्य जनता आहे त्या जनतेची मला फसवणूक करायची नाही. तर मला जो जो विकास करायचा आहे तो नक्की करेल. रोजगार महत्त्वाचा असेल, त्यामध्ये शिक्षणाची व्यवस्था महत्त्वाची असेल, त्यामध्ये माझ्या महिला भगिनींचा मान सन्मान संरक्षण महत्त्वाचं असेल, त्यामध्ये आपल्याकडे आरोग्याची व्यवस्था महत्त्वाची असेल, या तरुणांसाठी खेळाडूंसाठी क्रीडांगण महत्त्वाचं असेल, या सर्व गोष्टीकडे मी प्राधान्याने लक्ष देऊन सर्वात चांगलं काम करणार आहे. आणि माझ्या पत्रकार बंधूंना सुद्धा चांगल्या पद्धतीचं आपलं स्वतःचं एक संकुल कसं असेल यासाठी सुद्धा मी प्रयत्न करणार आहे. त्यासाठीही तुमचा आभार.
माझा एक प्रश्न आहे की पत्रकारांना कर्जत खोपोली पळसदरी मार्गे यावं लागतं, तर त्या मार्गाचा पण तुम्ही काहीतरी करावं, कारण बऱ्याच शेतकऱ्यांचे पैसे अडकले आणि तो रस्ता अपूर्ण आहे, त्याबद्दल काय सांगाल?
मी मधल्या काळापासून मला तो विषय पूर्ण माहिती आहे. का अनेक शेतकरी आहेत, ती जागा भूसंपादन काहींची झाली, काहींची भूसंपादन झाली नाही, परंतु काहींची भूसंपादन झाली पण त्याचा मोबदला मिळाला नाही, त्यामुळे ते शेतकऱ्यांनी कामं थांबवल्यात. पुढच्या काळामध्ये नक्कीच मधल्या काळामध्ये मला वाटतं अनेक बाईंनी तो विषय ह्याच्यामध्ये त्यांनी लक्षवेधी घेतला होता, त्याचं काय झालं मला माहिती नाही, त्याची सुद्धा मी सविस्तर माहिती घेईल. आणि जेव्हा तुम्ही सर्वजण मला आमदार बनवाल तेव्हा मी नक्कीच तोही विषय मार्गी लावेल आणि त्यासाठी मी नक्की प्रयत्न करेन.
उमगे येथील जो डम्पिंग ग्राउंड आहे कर्जत शहरातला, धोकादायक बनत चालला आणि पूर्ण शहराला त्याचा भविष्य काळात त्रास होणार आहे, याच्याबद्दल.
आपल्याला कर्जतमधील जो जो डम्पिंग ग्राउंड आहे त्याची योग्य त्याची काहीतरी आपल्याला व्यवस्था करावी लागेल. त्यासाठी आपल्या सर्वांना विश्वासात घेऊन जे आवश्यक आहे ते आवश्यक गोष्टीकडे आपण लक्ष देऊन त्याची सुद्धा आपण उपाययोजना करू. तसं अजून काय माझं ठरलेलं नाही, पण जर ठरलं तर तुम्हाला नक्की सांगेल. बस ना,
भाऊ, एक हा लास्ट की खोपोली नगरपालिकेत टक्केवारीचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात आहे.
चांगला विचार.
तसं म्हणायला गेलं तर कर्जत विधानसभामध्ये सगळीकडेच टक्केवारीचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात आहे आणि टक्केवारीशिवाय काही कामच होत नाही. त्याबद्दल तुम्ही काय?
मागच्या वेळी भरतभाईंनी आणि मी हा टक्केवारीचा विषय काढला तर ते आमच्यावर निवडणूक आयोगाकडे एक अर्ज दिला का यांनी आमच्याकडे बिनबुडाचे आरोप आमच्यावर करतायत. आता पत्रकार मला विचारतात का टक्केवारीचा विषय आहे, म्हणजे नक्की टक्केवारी कोणतरी घेतंय ना, तर कोण चोर आहे तो शोधा तुम्ही पण. त्याच्या बातम्याही लावणार, तुम्हीच सांगताय टक्केवारीचं प्रमाण वाढलंय. आता पत्रकारांनी जर मला प्रश्न विचारला, आता मी नाही बोललो, पत्रकार बोलताय टक्केवारीचं प्रमाण वाढलंय, त्याचा शोध घेणं गरजेचं आहे आपल्याला, तुम्हाला, आम्हाला सर्वांना.
सर्व कार्यकर्त्यांना आणि पत्रकारांनाही एक सूचित करतो की उद्या सकाळी 10 वाजल्यापासून कर्जत तालुक्यातील विविध ग्रामपंचायतीच्या मुख्यालयामध्ये आपले उमेदवार सुधाकर भाऊ घारे या ठिकाणी लोकांचे आशीर्वाद घेण्यासाठी, त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी येत आहेत. उद्या आणि परवा कर्जत तालुक्यातल्या विविध ग्रामपंचायतीमध्ये जाण्याचा प्रयत्न सुद्धा भाऊ करणार आहेत आणि त्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांशी संवाद साधून सुधाकर भाऊ त्यांचे आशीर्वाद घेणार आहेत. हा कार्यक्रम या ठिकाणी मी जाहीर करतो. आपण सर्वजण या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित राहिलात. नेतेगण असतील, पत्रकार कार्यकर्ते असतील, महिला असतील, पुरुष असतील, तरुण असतील, वयस्कर असतील, वारकरी असतील, धारकरी असतील, या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि आजची पत्रकार परिषद 15 आणि 16 ह्या दोन तारखा, 15 तारखेला खालापूरमधील 2 जिल्हा परिषद प्रभागामध्ये हा पुन्हा एकदा सुधाकर भाऊ त्या ग्रामपंचायतीच्या मुख्यालयामध्ये येऊन लोकांचे आशीर्वाद घेणार आहेत. हा कार्यक्रम या ठिकाणी जाहीर करतो. पुन्हा एकदा मनापासून उद्या पळसदरी येथून कार्यक्रमाची सुरुवात होईल. पळसदरी येथून सुरू होईल. पळसदरी, हालिवली, किरेवली, पलीकडे तुमची उमरोली, पलीकडे गेलो की तुमच्या ज्या ज्या ग्रामपंचायत असल असेल, माणगाव असेल, तुमच्या पलीकडे गेलो की नेरळ असेल, ममदापूर असेल, भडवळ असेल, अशा पद्धतीने सह्याद्रीच्या कडेने अशा सगळ्या ग्रामपंचायतीमध्ये उद्या सुधाकर भाऊ येणार आहेत. उद्या आणि परवा या 2 दिवसामध्ये. पुन्हा एकदा मनापासून
की खरं तर असं कळलं की पत्रकार परिषद यासाठी आहे की शेतकरी कामगार पक्षाचा पाठिंबा भेटतो, अशी कानावरती गुणगुण होती आणि विलासभाई दिसत आहेत.
विलासभाई माझ्या जवळचे नातेवाईक आहेत. विलासभाई कुठल्या पक्षात ते माहिती नाही. विलासभाई माझ्या वडिलांचे भाऊ आहेत, त्यामुळे ते काय पक्षभिक्ष नाही, कुठल्या पक्षात असलं तरी तो काय विषय नाही. अशी कुठे तुम्हाला बातमी आहे का? नाही नाही, शेतकरी कामगार पक्ष माझ्यासोबत असेल असं मला माहित आहे.
पदाधिकारी आहेत ना.
त्यांचा मुलगा उभा असल्यावरती कोणा पक्षाकडे जाणार आहेत का? मी अपक्ष आहे. विलासभाईंनी सांगितलं अपक्ष राहा म्हणून मी अपक्ष आलो शेवटी.
हो, घारे साहेब, घारे साहेब, 2 दिवसापासून कर्जत मतदारसंघात चर्चा ही शेतकरी कामगार पक्षाने आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. 2 दिवसापासून चर्चा, त्यांची मीटिंग झाली, त्यानंतर आमच्या माहितीप्रमाणे तुम्ही सुद्धा जयंत भाईंना भेटलेले अशा आमच्याकडची माहिती आहे. परंतु 2 दिवसामध्ये
मी अपक्ष उमेदवार आहे. मी सगळ्या पक्षाच्या प्रमुख नेत्यांना भेटलेलो आहे. मी सगळ्यांचा आशीर्वाद घेतोय. जो जो मला आशीर्वाद देईल त्याला घेऊन मी नक्कीच मला ही निवडणूक जिंकायची आहे. मला सगळ्याच पक्षांचा आशीर्वाद घ्यावा लागेल. मला कोण नेताच नाहीये,
नाही
त्यामुळे मला सगळ्यांचा आशीर्वाद घ्यावा लागेल, त्याला विलाज नाही.
घारे साहेब, माझा प्रश्न पुढचा आहे. ही परिस्थिती निर्माण झाल्यानंतर पनवेल आणि उरणमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने त्यांचा पाठिंबा काढण्याचा निर्णय घेतला, पण अलिबागमध्ये सुरेंद्र म्हात्रे यांनी त्यांचे बॅनर सुद्धा उतरवले, म्हणून तुमचा पाठिंबा जाहीर होत नाही का?
कोणी सांगितलं? मला तर नाही माहिती विषयाविचार
मतदारसंघात चालू आहे ना, बघा ना तुम्ही, त्यामुळे तुमचा पाठिंबा द्यायचा उशीर होतोय का, असा आमचा प्रश्न.
नाही.
शेका
मला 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 असं काही यातलं माहिती नाही, परंतु मी जयंत भाईंच्याकडे त्यांचा आशीर्वाद घ्यायला गेलो होतो. मी अनेक नेत्यांच्याकडे गेलो होतो. तुम्ही जर सांगितलं अजून कोणाकडे आशीर्वाद घ्यायला तर त्यांच्याकडे पण मी जाईल. मला सर्वांची मतं पाहिजे. 100% दिला आशीर्वाद, म्हणून तो विलास भाई माझ्याकडे आलेत ना. <laughs>
आभार मानलेले आहेत. पुन्हा एकदा सर्वांचे आभार, सर्व पत्रकारांचे, सर्व कार्यकर्त्यांचे, सर्व नेत्यांचे, सर्व महिला कार्यकर्त्यांचे, तरुणांचे, बुजुर्गांचे, वारकऱ्यांचे, धारकऱ्यांचे, सर्वांचे आभार. पत्रकार परिषद.